नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर law with विधी या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ जर पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. माझे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या, सामान्य सामान्य माणसाला कळतील अशा भाषेत आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पती पत्नीमधले वाद असतील, आरोपींचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, पुरुषांचे अधिकार असतील, असे बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती आपल्यापर्यंत अगदी सामान्य, सोप्या, कळेल अशा भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पती आणि पत्नीची इच्छा नसतानाही न्यायालय त्यांना एकत्र राहण्यास सांगू शकते का, किंवा त्यांची मानसिक तयारी नसेल एकमेकांसोबत राहण्याची, पती पत्नीमध्ये कोणतेही शारीरिक संबंध नसतील किंवा ते दोघं मानसिकदृष्ट्या एकत्र राहण्यास तयार नसतील, तर हा मुद्दा त्यांनी आपापसात सोडवावा की न्यायालयाच्या माध्यमातून, किंवा न्यायालय ह्याची दखल घेऊन त्याच्या खाजगी आयुष्याची आहे का हे तपासते. त्यामुळे तुम्ही कोणत्या पद्धतीने हा मुद्दा आपापसात सोडवायचा की न्यायालयाच्या माध्यमातून, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या मुद्द्यावर सध्या असलेल्या कायदेशीर तरतुदींमुळे महिला विरोधातील कौटुंबिक हिंसाचार किंवा वैवाहिक जीवनातील बलात्कार हा धोका वाढू शकतो का? म्हणजे जर पती पत्नीला एकत्र राहायचंच नसेल किंवा पत्नीला पतीसोबत राहायचं नसेल, तिची मानसिक तयारी जर नसेल किंवा त्या दोघांमध्ये कुठलेही शारीरिक संबंध नसतील किंवा त्या दोघांना एकमेकांबरोबर राहण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नसेल आणि तरीही जर न्यायालयाने त्यांना एकत्र राहण्यास सांगितले तर महिला विरोधातील कौटुंबिक हिंसाचार वाढेल का, किंवा वैवाहिक जीवनातील बलात्कार याचा धोका वाढू शकतो का? तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 कलम 9 आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954च्या कलम 22 नुसार एखादा पुरुष किंवा स्त्री न्यायालयामार्फत पती आणि पत्नीला वैवाहिक संबंध कायम ठेवण्यासाठी सक्ती करणारा आदेश मिळू शकतात. तर एखाद्या महिलेला किंवा पुरुषाला जर एकत्र राहायचं नसेल, वैवाहिक जीवन त्यांना नको असेल तर, किंवा एखाद्या पुरुषाला किंवा स्त्रीला ते वैवाहिक जीवन हवं असेल तर ते हिंदू मॅरेज ॲक्ट 1955च्या कलम 9 आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954च्या कलम 22 नुसार एखादा पुरुष किंवा स्त्री न्यायालयामार्फत पती किंवा पत्नीला वैवाहिक संबंध कायम ठेवण्यासाठी सक्ती करणारा आदेश मिळवू शकतात. त्यामुळं कायद्यातील वैवाहिक संबंधाबाबतच्या तरतुदी घटनाबाह्य असून त्या हटवायला हव्यात अशी मागणी विद्यार्थ्यांनी याचिकेद्वारे केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं 2018मध्ये ब्रिटिश शासन काळापासून चालत असलेल्या खाजगी संबंधाबाबत दोन कायद्यांना घटनाबाह्य ठरवलं होतं. त्या कलम 377 अंतर्गत दोन प्रौढांनी सहमतीने ठरवलेल्या समलैंगिक संबंधाला गुन्हा ठरवणे किंवा कलम 497 अंतर्गत व्याभिचाराला गुन्हा ठरवण्याच्या कायद्याचा समावेश होतो. तर याबाबत की पती किंवा पत्नीनी पतीला न्यायालयाने जर त्यांची एकत्र राहण्याची तयारी नसेल तरीही ते एकत्र राहायला सांगू शकतं का? तर कायदा काय म्हणतो याच्या बाबतीत? तर हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954 अंतर्गत पती किंवा पत्नी एकमेकांच्या विरोधात जिल्हा न्यायालयात तक्रार दाखल करू शकतात. त्याद्वारे पुन्हा शारीरिक संबंध ठेवण्याबाबत किंवा एकत्र राहण्याबाबत आदेश मिळू शकतात. त्यामुळे पती पत्नीची जरी इच्छा नसेल तरी या ॲक्ट अंतर्गत, हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 आणि स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954 अंतर्गत ते न्यायालयाकडून आदेश मिळू शकतात एकत्र राहण्यासाठी. त्यासाठी लग्न झालेलं असूनही कोणत्याही ठोस कारणाशिवाय पती आणि किंवा पत्नी वेगळे राहत असल्याचं तक्रार करणाऱ्याला सिद्ध करावं लागतं. न्यायालयानं संबंधाबाबत दिलेल्या आदेशांचं पालन न केल्यास शिक्षा देखील ठरवली जाते. हे आपल्या कायद्यामध्ये दिलेलं आहे की हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 अंतर्गत किंवा मॅरेज ॲक्ट 1954 अंतर्गत ते पुन्हा एकत्र राहण्याची ऑर्डर किंवा मग आदेश मिळवू शकतात न्यायालयाकडून. आणि लग्न पण त्यांना ह्याच्यासाठी हे प्रूफ करावं लागतं की लग्न झालेलं असून कुठल्या तरी कारणांशिवाय ते वेगवेगळे राहत असल्याचं त्यांना सिद्ध करावं लागतं. त्यानंतर न्यायालय संबंधाबाबत दिलेल्या आदेशांना, म्हणजे शारीरिक संबंध असतील किंवा एकत्र राहण्याचे आदेश असतील, हे जर आदेशाचं पालन केलं नाही तर कायद्याने त्यांना शिक्षा देखील ठरलेली आहे. त्याच्यानंतर एका वर्षात आदेशाचं पालन न केल्यास न्यायालय त्या व्यक्तीची संपत्ती तक्रार करणाऱ्याच्या नावावर करू शकते. म्हणजे जर एखाद्या पती पत्नीला एकत्र राहण्यास सांगितलं असेल किंवा शारीरिक संबंध असतील किंवा कुठलाही आदेश जर असेल त्यांच्या रिलेटेड, जर त्यांनी एका वर्षाच्या आत त्या आदेशाचं जर पालन केलं नाही तर न्यायालय त्या व्यक्तीस संपत्ती संपत्ती त्या व्यक्तीची संपत्ती तक्रार करणाऱ्याच्या नावावर करू शकते. संबंधित व्यक्तीची रवानगी तुरुंगात होऊ शकते किंवा त्या आधारे घटस्फोट मंजूर केला जाऊ शकतो. जर न्यायालयाने दोघांना एकत्र राहण्यास सांगितलेलं असेल किंवा एखाद्याने त्या आदेशाचं पालन एका वर्षाच्या आत जर केलेलं नसेल तर त्या व्यक्तीची जी नावावर प्रॉपर्टी असेल ते तक्रार करणाऱ्यांच्या नावावर करण्याचा अधिकार हा न्यायालयाला आहे आणि त्या आधारे त्या व्यक्तीला म्हणजे ज्यांनी तो ऑर्डर किंवा नियम आदेश न्यायालयाचा जो पाळलेला नाही आहे त्या व्यक्तीला तुरुंगात रवानगी होऊ शकते किंवा त्याला त्या आधारे म्हणजे त्यांनी न्यायालयाचा कुठलाही आदेश मांडलेला नाही त्या आधारे घटस्फोट देखील मंजूर केला जाऊ शकतो. भारतीय कायद्यात ही तरतूद ब्रिटिश शासनाद्वारे आलेली आहे. पत्नीला पतीची संपत्ती समजली जात होतं तेव्हा ब्रिटननं या तरतुदी केल्या होत्या. 1970मध्ये ब्रिटननं मॅट्रिमोनियल प्रोसिडिंग्स ॲक्ट 1970द्वारे वैवाहिक संबंधाबाबतच्या या तरतुदी हटवल्या, मात्र भारतात अजूनही त्या लागू आहेत. कसा होता या तरतुदीचा वापर कसा होतो? विवाह टिकवण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आलेल्या या तरतुदीबाबतची सर्वात मोठी अडचण वैयक्तिक जीवनात त्याचा वापर कसा करावा ही आहे. तर एखाद्या जोडप्याचे वैवाहिक संबंध अत्यंत खराब असतील, ते एकत्र राहण्यास तयार नसतील किंवा त्यांच्यात शारीरिक संबंध नसतील तर एकानं मिळवलेल्या न्यायालयीन आदेशामुळं दुसऱ्यांवर त्याची सक्ती करता येऊ शकते. या कायद्यामुळे काय होतं तर एखाद्या वैवाहिक जीवनाला त्या वैवाहिक जीवनामध्ये दोन्ही जोडप्याला एकमेकांसोबत राहायचं नसेल किंवा एखाद्याला पतीला किंवा पत्नीला त्यांच्यासोबत राहायचं नसेल, पण न्यायालयाच्या ह्या आदेशामुळे, एकत्र राहण्याच्या आदेशामुळं दुसऱ्या व्यक्तीला ज्याला राहायचं नसतं त्याच्यावरही त्याची सक्ती होऊ शकते. कायद्यातील या तरतुदीचा वापर हा आजवर नातं टिकवण्यापेक्षा इतर कारणांसाठी जास्त करण्यात आला आहे. उदाहरणार्थ, पत्नी उदरनिर्वाहासाठी मासिक भत्त्याची पोटगी मागणी करत असेल तर पती संबंध नसल्याचं कारण देत पैसे देण्याच्या जबाबदारीपासून वाचण्यासाठी पुन्हा नातं जोडण्याची मागणी करू शकतात. जर पत्नीने पोटगीसाठी दाखल केलं असेल तर पती त्याच्यासाठी पळवाट म्हणून पुन्हा नांदण्यास येण्यासाठी कोर्टात दाखल करू शकतो किंवा पैसे देण्याच्या जबाबदारीपासून वाचण्यासाठी पुन्हा नातं जोडण्याची मागणी करू शकतात. भारतीय कायद्यानुसार न्यायालय पतीला पत्नी, मुले आणि आई वडिलांच्या उदरनिर्वाहासाठी मासिक भत्ता देण्याचा आदेश देऊ शकतं. जर पत्नी जास्त कमावत असेल तर तसा आदेश पत्नीलाही दिला जाऊ शकतो. म्हणजे पत्नीलाही पोटगी पतीला देण्यासाठी आदेश दिला जातो. त्याशिवाय तरतुदीचा वापर घटस्फोट मिळवण्यासाठीही होत आलेला आहे. पती आणि पत्नीकडं घटस्फोट मिळवण्यासाठी दुसरं काही कारण नसेल तर एकमेकांसोबत राहत नसून शारीरिक संबंध नसल्याचं कारण देत त्या आधारे घटस्फोटाची मागणी केली जाते. तर तरतूद महिलांसाठी फायद्याची की धोक्याची? की ही तरतूद जर न्यायालयाने जर दोघांना एकत्र राहायचं नसेल तरीही राहण्यास सांगितलं जात असेल तर ही आपल्या कायद्यामध्ये तरतूद आहे, तर ही महिलांसाठी फायद्याची आहे की धोकादायक आहे? तर कायद्यात पती आणि पत्नीला समान हक्क देण्यात आलेला आहे. म्हणजे दोघांपैकी कोणीही वैवाहिक जीवनात पुन्हा संबंधाची मागणी करू शकतं, पण समाजात किंवा विवाह संस्थेमध्ये ही समानता नाही. त्यामुळं अनेक प्रकरणांमध्ये या तरतुदीचा वापर पतीकडून पत्नीवर अधिकार दाखवण्यासाठी किंवा पत्नीचा हक्क हिसकावण्यासाठी होत असल्याचं पाहायला मिळतं. स्त्रीवादी कार्यकर्त्यांच्या मते प्रामुख्याने कुटुंबांमध्ये महिलांविरोधातील हिंसाचारावरील मौन आणि वैवाहिक जीवनातील बलात्कार याला कायदेशीर आधार नसणं अशा कारणांमुळे महिलांना या तरतुदीचा वापर करून नको असलेले संबंध ठेवण्यास भाग पाडलं जाऊ शकतं. त्यामुळे त्यांना कौटुंबिक आणि लैंगिक हिंसाचाराचा सामना करावा लागू शकतो. 2005मध्ये महिला आणि बालविकास मंत्रालयानं महिलांची स्थिती याबाबत एक उच्च स्तरीय समिती स्थापन केली होती. त्या समितीच्या अहवालातही या तरतुदीचा गैरवापर होत असल्याचं म्हटलं होतं. महिलांना पोटगी आणि कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार केल्यास पतीकडून वैवाहिक संबंधाबाबतचा खटला दाखल केला जातो. शिवाय तीही तरतूद मानवाधिकारांच्या विरोधात आहे. एखाद्या व्यक्तीला दुसऱ्यांबरोबर राहण्यास भाग पाडणं हे चुकीचं आहे, असं समितीनं केलेल्या शिफारसीमध्ये म्हटलं होतं. ही तरतूद हटवण्याची मागणी का केली जाते? तर 2018मध्ये कौटुंबिक कायद्यात सुधारणा यावर प्रकाशित करण्यात आलेल्या एका कन्सल्टंट पेपरमध्ये विधी आयोगानं या तरतुदींचा हटवण्याबाबतची शिफारस केली होती. विधी आयोगानं उच्चस्तरीय समितीचा अहवालाशी सहमती दर्शवली होती. स्वतंत्र भारतामध्ये अशा तरतुदींची काहीही गरज नाही. कायद्यात शारीरिक संबंध नसल्यास घटस्फोटाची तरतूदही आधीपासूनच आहे. पुरुष आणि महिला दोघंही आता आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत.
मोठ्या परिश्रमानं मिळवलेल्या स्वातंत्र्यावर अशी गदा आणणं योग्य नाही, असं आयोगानं म्हटलं होतं. सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये या दोन विद्यार्थिनींनी दोन्ही अहवालांचा अहवाल देत या तरतुदी हटवण्याची मागणी केली आहे. हदिसालाही समान हक्क देणारा कायदा आहे, पण महिलांना या कायदा त्यांच्या मनात विरोधात सासरी राहण्यास भाग पाडतो. पत्नीला पतीच्या संपत्तीसारखं समजलं जातं. तसंच या तरतुदी पती आणि पत्नी वैवाहिक आयुष्यात हस्तक्षेप करणाऱ्या आहेत. विवाह संस्थेला आनंदापेक्षा अधिक महत्त्व देण्याचा हा प्रकार आहे. याचे दुष्परिणाम असल्याचं असं याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की पती पत्नीला जरी इच्छा नसेल एकत्र राहण्यासाठी तर न्यायालय त्यांना आदेश देऊ शकते का एकत्र राहण्याचा, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.